राज्याच्या कायद्यामध्ये ज्या निवडणुका घेतल्या जातात त्यामध्ये मतदान सक्ती करता येईल का याबाबत विचार करणं आवश्यक असल्याचं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलं आहे. राज्य निवडणूक आयोगानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलताना त्यांनी हे मत मांडलंय. काही लोक धोरणात्मक बाबींवर नेहमी बोलत असतात, मात्र ते मतदानाला जात नाहीत. मतदान सक्तीचा विचार यासाठी होणं आवश्यक आहे. राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्रित घेता येतील का याचा विचार करण्याची सूचनाही मुख्यमंत्र्यांनी या कार्यक्रमात बोलताना केली आहे. जयकुमार रावल यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची भेट घेतली. रावल यांच्यावर होत असलेल्या जमीन अपहार प्रकरणांवर पक्षाकडे खुलासा करण्यासाठी त्यांनी ही भेट घेतली. दोघांमध्ये सुमारे अर्धा तास चर्चा झाली. रावल यांनी यावेळी कागदपत्र सादर करून आपल्यावरील आरोप हे राजकीय हेतून केल्याचं सांगितलंय. या भेटीनंतर दानवेंनी रावल यांना क्लीन चिट दिली आहे. प्रथम दर्शनी यामध्ये काही चुकीचा व्यवहार झाला नसल्याचं सांगत पक्ष रावल यांच्या पाठीशी उभा राहणार असल्याचं दानवेंनी म्हटलंय. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी आपल्या विरोधात न्यायालयामध्ये पुरावे देण्याऐवजी केवळ प्रसिद्धी माध्यमांकडे बिनबुडाचे आरोप केले आहेत. त्यामुळे आपल्या कार्यकर्त्यांनी राज्यातल्या विविध कोर्टात त्यांच्या विरोधात सत्तावीस ठिकाणी फौजदारी स्वरूपाचे बदनामीचे खटले भरलेत, अशी माहिती माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी जळगावात दिली आहे. त्यामधल्याच एका खटल्यात जळगाव जिल्ह्यातल्या रावेर कोर्टानं दमानिया यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंट बजावलंय. दरम्यान चूक नसताना दमानिया यांनी आपल्यावर खोटे नाटे आरोप केलेत असं खडसे म्हणाले. कोरेगाव भीमा घटनेच्या न्यायालयीन चौकशीसाठी कोलकाता हायकोर्टाचे माजी मुख्य न्यायमूर्ती जयंत पटेल यांच्या अध्यक्षतेखाली द्विसदस्यीय समितीची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबत माहिती दिली. चौकशीसाठी समितीला चार महिन्यांचा कालावधी देण्यात आला आहे. कोरेगाव भीमा हिंसाचारात कुणाचा वैयक्तिक सहभाग होता का, घटनेच्या मागे कुणाचा हात होता का, यावेळी घटनास्थळी पोलीस उपस्थित होते का, अशा अनेक बाबींची चौकशी या समितीकडून करण्यात येईल. न्यायमूर्ती जयंत पटेल यांच्यासह सी एस सुमित मुळीक यांचा या समितीमध्ये समावेश आहे. चंद्रपूर पोलिसांनी बल्लारपूर रेल्वे स्थानकावर दोन जहाल नक्षलवाद्यांना सापळा रचून अटक केली आहे. रामण्णा आणि पद्मा अशी या दोघांची नावं आहेत. ते पती पत्नी आहेत. गडचिरोली पोलिसांनी ही माहिती दिली आहे. रामण्णा हा Dandakaranya special zonal committee member आहे. त्याच्यावर पंचवीस लाखांचं बक्षीस होतं. तर पद्मा ही एरिया कमिटी मेंबर असून तिच्यावर सहा लाखांचं बक्षीस जाहीर आहे. हे दोन्ही नक्षली लाहेरी पोलीस स्टेशनचे वॉन्टेड आहेत आणि त्यामुळे अटक केल्यानंतर त्यांना लगेचच गडचिरोली पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. रामण्णाचं दुसरं नाव टेक रामण्णा असं असून तो तंत्र पारंगत आहे. गेली तीस वर्षे हे नक्षली दाम्पत्य सशस्त्र कारवायांमध्ये सक्रिय होतं.
सध्या रत्नागिरी किनारपट्टी अद्भुत अशा निळाशार रंगानं उजळून निघते. रात्रीच्या वेळी समुद्रकिनारी निळ्या रंगाच्या लाटा उसळताना दिसतात. रत्नागिरीतल्या भाटे आरेवारे गुहागरच्या वेळणेश्वर किनाऱ्यावर सध्या असं हे अद्भुत चित्र रात्रीच्या वेळेला पाहायला मिळतं. रत्नागिरीतले मच्छीमार याला पाणी पेटणं असं म्हणतात. मात्र लाटांबरोबर पेटणारे हे तवंग असून त्याला इंग्रजीमध्ये नॉक्टिलिव्का असं म्हणतात. समुद्राच्या पाण्यासोबत हे सूक्ष्मजीव किनाऱ्यावर येतात आणि जेव्हा एखाद्या गोष्टीच्या संपर्कात ते आले की ते प्रकाशमान होतात. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. आयात निर्यात धोरणामध्ये बदल करून त्याचा फायदा शेतकऱ्यांना मिळत नसल्यानं शेतकरी नाराज आहेत. किमान आधारभूत किमतीचं गाजर सरकार दाखवत असलं तरी त्याचा फायदा हा शेतकऱ्यांना होताना दिसत नाहीये. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती कांद्याला दीड हजार ते सतराशे रुपयांपर्यंत दर देत आहे. उन्हाळी कांदा विक्रीला आला तर या दरामध्ये अजून काही बदल अपेक्षित आहेत. कांदा निर्यात मंदावल्यामुळे कांद्याच्या दरात घसरण झाल्याचं बोललं जाते, मात्र त्याचा फटका शेतकऱ्यांना बसतोय. शिवसेनेनं मराठवाड्यामध्ये निवडणूकपूर्व पाहणी सुरू केली आहे. शिवसेनेच्या मराठवाड्यातल्या तेवीस स्थानिक नेत्यांची या पाहणीसाठी निवड करण्यात आली आहे. प्रत्येकाकडे तीन मतदारसंघांची पाहणी करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. मुंबईतल्या नेत्यांना बाजूला ठेवून स्थानिक प्रश्नांची जाण असलेल्या ग्रामीण भागातल्या नेत्यांवर पहिल्यांदाच मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि समन्वयक विश्वनाथ नेरुरकर यांच्यासोबत मराठवाड्यातले आमदार, माजी आमदार आणि नेत्यांची एक बैठक झाली. लोकसभेच्या निवडणुका वर्षात येऊन ठेपल्यात आणि त्यामुळे प्रत्येक मतदारसंघामध्ये आता उमेदवार कोण असणार यावर जोरदार चर्चा सुरू आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात हीच परिस्थिती आहे. राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार धनंजय महाडिक हे राष्ट्रवादी पक्षाकडून निवडणूक रिंगणात असणार की भाजपच्या, यावरून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यातच राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांनी अनेक ठिकाणी विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांच्याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. खासदार धनंजय महाडिक हे राष्ट्रवादीचे खासदार असले तरी त्यांचं वर्तन हे पक्षविरोधी आहे आणि त्यामुळे त्यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं खासगी बैठकीत जाहीर केलंय. देशातलं वातावरण प्रचंड बदललं असून भाजप पक्ष पालापाचोळ्यासारखा उडून जाईल आणि त्यासाठी सर्व विरोधकांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं मत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी व्यक्त केलंय. ते साताऱ्यात बोलत होते. मुख्यमंत्री आणि अमित शहा शिवसेनेला सरकारमधून बाहेर पडू देणार नाहीत, मात्र ते विरोधकांना फोडण्याचा प्रयत्न करतील असंही चव्हाण म्हणाले. यावेळी त्यांनी मोपलवारांना देण्यात आलेल्या क्लीन चिटवरून मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केलं.
नाशिकच्या आयुक्तपदाची सूत्र स्वीकारल्यानंतर तुकाराम मुंढेंनी कर्मचाऱ्यांना पहिल्याच दिवशी आपल्या शिस्तबद्ध आणि काटेकोर वर्तणुकीचं दर्शन घडवलं. यामुळे कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. आस्थापना आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला भेट देत कार्यालय तपासलं. यावेळी शिस्तीचा बडगा दाखवत सार्वजनिक बांधकाम विभागात काम न सांगता आल्यानं मुंढेंनी दोन कर्मचाऱ्यांची पगारवाढ थांबवली, तर इतर कर्मचाऱ्यांची झाडाझडती घेत काम करण्याचा इशारा दिलाय. पुण्यामधल्या महापालिकेच्या शिवसृष्टीला मान्यता दिल्यानंतर दोनच दिवसात बाबासाहेब पुरंदरे यांच्या आंबेगाव इथल्या शिवसृष्टीला राज्य सरकारनं मंजुरी दिली आहे आणि त्यामुळे वाद पेटण्याची चिन्ह आहेत. आठ फेब्रुवारीला पुरंदरे यांच्या शिवसृष्टी संदर्भातला शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलाय. पुरंदरे यांची शिवसृष्टी उभारणीसाठी तीनशे कोटी भांडवली खर्च अपेक्षित आहे. तसंच त्यातून थेट तीनशे जणांना रोजगार निर्मिती होणार आहे. त्यामुळे पुरंदरे यांच्या शिवसृष्टीला दोन हजार सोळाच्या पर्यटन धोरणानुसार मेगा प्रोजेक्टचा दर्जा देण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची शारीरिक मानसिक शिक्षा देण्यास मनाई आहे, मात्र तरी देखील नाशिक शहरातल्या अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षा केली जात असल्याचं उघड झालंय. झी चोवीस तासनं अशा गंभीर घटना उघड केल्यानंतर शिक्षण उपसंचालकांनी तातडीनं नाशिक शहर आणि जिल्ह्यातल्या शाळांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. यासाठी दक्षता पथक देखील स्थापन करण्यात आलंय. नाशिकच्या एमराल्ड हाईट्स शाळेच्या मुख्याध्यापकानं विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. झी चोवीस तासनं हा प्रकार उघड केल्यानंतर शिक्षण उपसंचालकांनी तातडीनं कारवाईचे आदेश दिले होते. एमपीएससी परीक्षांमधल्या डमी रॅकेटचा ज्या ठिकाणाहून पर्दाफाश झाला त्या नांदेडमध्ये एमपीएससीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मोर्चा काढला. या मोर्चात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. आयटीआय इथनं जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. शासनानं मोर्चाची दखल घेऊन त्वरित एमपीएससी आयोगात बदल करावेत, अन्यथा राज्यातले विद्यार्थी मंत्रालयावर मोर्चा काढतील असा इशारा विद्यार्थ्यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातले कुलगुरू बी ए चोपडे यांची पदवी गहाळ झाली आहे. या संदर्भातली तक्रार बेगमपुरा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. बावीस जानेवारी दोन हजार अठरा रोजी विद्यापीठ परिसरातून ही पदवी गहाळ झाली. कुलगुरू चोपडे यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये कराड कॉलेजमधून प्री डिग्री सायन्स या विषयाची पदवी मिळवली होती आणि हीच पदवी गहाळ झाली. दोन हजार चौदा मध्ये त्यांची कुलगुरुपदी नियुक्ती करण्यात आली होती. इचलकरंजीमध्ये कुमारी मातांची अर्भकं दोन लाख रुपयांना विकणाऱ्या डॉक्टर अरुण पाटीलनं इचलकरंजीतल्या एका पतसंस्थेमध्ये खातं उघडल्याचं पुढे आलंय. अरुण पाटील आणि पीडित मुलीचं पतसंस्थेतल्या खात्यामध्ये दोन लाख रुपये जमा करण्यात आल्याचं तपासात उघड झालंय. मुलगी अल्पवयीन असल्यामुळे अरुण पाटीलनं पतसंस्थेत खातं उघडलं. या प्रकरणाची व्याप्ती मोठी असल्यानं पोलिसांनी तपासातली आणखी माहिती दिलेली नाहीये. सध्या पुढे आलेली माहिती मुंबई आणि मराठवाड्यात पाठवण्यात आलेल्या पथकांच्या चौकशीत आली आहे.
मिरज शहरातून बाह्य वळणावरून जाणाऱ्या नियोजित रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गाच्या भूमी संपादनाला शेतकऱ्यांनी विरोध केला. चुकीच्या पद्धतीनं होणाऱ्या जमीन अधिग्रहणाविरोधात शेतकऱ्यांनी आणि काँग्रेसनं रास्ता रोको आंदोलन केलं आहे. या आंदोलनामुळे काही काळ मिरज पंढरपूर रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धुळे महापालिकेनं सुरू केलेल्या पाच पट जादा मालमत्ता कर वसुलीला शिवसेनेनं तीव्र विरोध दर्शवलाय. महापालिका आयुक्तांना निवेदन देत शिवसेनेने ही पठाणी वसुली तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. मनमानी वसुली न थांबवल्यास भविष्यात तीव्र आंदोलनाचा इशारा शिवसैनिकांनी दिलाय. नाशिक शहरापेक्षा जास्त कर वसुली धुळेकर नागरिकांकडून केली जात असल्यानं धुळेकर नागरिक संतप्त झाले आहेत. जालना जिल्ह्यातल्या मंठा पंचायत समिती कार्यालयातल्या गटविकास अधिकाऱ्यांच्या विरोधात अनेक तक्रारी येतात. मागणी करून देखील अधिकारी तालुक्यातल्या गावागावातला पाणी प्रश्न सोडवत नाहीयेत, कार्यालयात हजर राहत नाहीत आणि त्यामुळे मनसे पदाधिकाऱ्यांनी पंचायत समितीमधल्या गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात प्रवेश करून तोडफोड केली. तसंच खुर्च्यांची देखील आदळआपट केली. बीड जिल्ह्यातल्या आष्टी शहरातल्या ब्रह्मगाव फाट्यावर राहत असलेल्या सुभाष राजाराम काळे या शेतकऱ्यानं कर्जबाजारीपणाला कंटाळून आपली जीवनयात्रा संपवली. विषारी औषध पिऊन या शेतकऱ्यांना मृत्यूला कवटाळलं. सुभाष काळे यांच्यावर राष्ट्रीयकृत बँकेचं आणि खासगी सावकाराचं कर्ज होतं. मुलीचं लग्न करायला पैसे नसल्यामुळे शेवटी वैतागून या शेतकऱ्यांना आपली जीवनयात्रा संपवली. शिर्डी साईबाबा संस्थानच्या सुपर स्पेशालिटी रुग्णालयामध्ये संकटसमयी कर्मचाऱ्याला वेळेत उपचार मिळत नसल्यानं कंत्राटी कर्मचाऱ्यांनी रुग्णालयाच्या गेटसमोर ठिय्या आंदोलन केलं. रुग्णालयाच्या स्वच्छता विभागात काम करणाऱ्या भीमराज दिवे या कर्मचाऱ्याला साफसफाई करत असताना H B C S positive अर्थात सफेद कावीळची सुई टोचली गेली, मात्र या कर्मचाऱ्याला वेळेत उपचार मिळाले नाहीत. अशा घटना इथं वारंवार घडतात, मात्र कर्मचाऱ्यांना कुठल्याही सवलती मिळत नसल्याबद्दल कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त केला. अखेर संबंधित कर्मचाऱ्याला उपचार देण्यास सुरुवात झाल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. जळगाव जिल्हाधिकाऱ्यांच्या आडमोठ्या भूमिकेमुळे गेल्या चोवीस तासांपासून सुरू असलेल्या आदिवासी बांधवांच्या आंदोलनात अखेर जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांना मध्यस्थी करावी लागली. आमदार हरिभाऊ जावळे, आमदार सुरेश भोळे यांना सोबत घेऊन गिरीश महाजन यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या दालनातून बाहेर येण्याचं सांगत आंदोलनस्थळी उपस्थित राहण्याबाबत सूचना केली. महाजन यांनी प्रशासन आणि आंदोलकांमध्ये यशस्वी मध्यस्थी करत आदिवासींना आंदोलन मागे घेण्यासाठी विनंती केली आणि त्यानुसार लोकसंघर्ष मोर्चाच्या नेतृत्वाखाली गेल्या चोवीस तासांपासून सुरू असलेले हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
तरुणांनी बेरोजगार राहण्यापेक्षा पकोडे विकणं चांगलं असं मत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी राज्यसभेतल्या भाषणात व्यक्त केलं होतं आणि त्याचा निषेध म्हणून अमरावतीमध्ये युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रधानमंत्री पकोडा रोजगार योजना म्हणत रेल्वे स्टेशन चौकात बॅनर लावून पकोडे तळून निषेध व्यक्त केला. यावेळी भाजप विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. राज्य सरकार, शालेय शिक्षण विभाग आणि शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना मुंबई हायकोर्टानं दणका दिलाय. मुंबईतल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार मुंबई बँकेत जमा करण्याचे राज्य सरकारचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं रद्द केले. हायकोर्टानं निकाल देताना काही निरीक्षणं नोंदवली. विनोद तावडे स्वतः विरोधी पक्षनेते असताना त्यांनीच मुंबई बँकेत प्रचंड गैरव्यवहार होत असल्याचा आरोप केला होता. मग आता शिक्षकांचे पगार जमा करण्यासाठी त्यांनी ही जागा योग्य कशी वाटली हे न समजण्यासारखं आहे असं कोर्टानं म्हटलंय. वाकोला परिसरात फेरीवाल्यांनी आपला माल लपवून ठेवण्याची नवी शक्कल लढवली आहे. रस्त्याशेजारच्या गटारीमध्ये फळं, भाजीपाला ठेवला जात असल्याचं समोर आलंय. गटारीची झाकणं काढून त्यातून फळं, भाज्यांचे बॉक्स बाहेर काढतानाचा हा व्हिडिओ समोर आलाय. केवळ एकच फेरीवाला नव्हे तर रांगेनं सर्वच फेरीवाले अशा प्रकारे गटारीमध्ये माल ठेवत असल्याचं दिसतंय. कारण प्रत्येक गटाराच्या झाकणाजवळून माल बाहेर काढला जातोय. यामुळे मुंबईकरांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. रेल्वे परिसरात फेरीवाल्यांवर कारवाई होत असल्यानं बीएमसी गाड्यांपासून आपला माल वाचवण्यासाठी अशा प्रकारे तो लपवून ठेवला जातोय. कोल्हापुरात गायन समाज देव क्लबच्या वतीनं देवल क्लबच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर कला महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आणि या महोत्सवामध्ये भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी कोल्हापूरकरांना चाखायला मिळतेय. अकरा फेब्रुवारीपर्यंत हा कला महोत्सव असून कट्यार काळजात घुसली फेम प्रख्यात गायक महेश काळे यांच्या लाईव्ह कॉन्सर्टनं कला महोत्सवात रंगत भरली. कट्यार काळजात घुसली या चित्रपटातल्या सूर निरागस हो या गाण्यानं या मैफिलीला सुरुवात झाली आणि त्यानंतर नाट्यगीत, भावगीत, शास्त्रीय गायन आणि फ्युजननं या मैफिलीत आणखी रंगत भरली. महेश काळे यांच्या गायनानं कोल्हापूरकरांची मनं जिंकली आणि त्यामुळे कोल्हापूरकरांनी चांगलीच दाद दिली.
तिकडे सगळे घालतात.
सातारा जिल्ह्यातल्या सज्जनगडवर दासनवमी उत्सव मोठ्या उत्साहात सुरू झाला आहे. दासनवमी उत्सवानिमित्तानं राज्यभरातून महंत, मठपती, समर्थ भक्त हजारोंच्या संख्येनं दाखल झालेत. उत्सवानिमित्तानं पहाटे दोन वाजता अभिषेक, आरती करण्यात आली. दासनवमी निमित्तानं अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये दररोज प्रवचन, सांप्रदायिक भजनं, छबिना, प्रवचन, महाप्रसाद अशा कार्यक्रमांचा समावेश आहे. दासनवमीसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा या राज्यातून हजारो भाविक येतात.
जागतिक बाजारात आलेल्या घसरणीचे पडसाद पुन्हा एकदा भारतीय बाजार गडगडला. सेन्सेक्स आणि निफ्टी हे दोन्ही निर्देशांक सुमारे दीड टक्क्याच्या घसरणीनं उघडले. अमेरिकन बाजाराचा निर्देशांक डाव जोन्स जवळपास एक हजार अंशांनी पडला. त्यानंतर आशियाई बाजारात सुद्धा विक्रीची लाट कायम राहिली. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये जोरदार पडझड पाहायला मिळाली. गुरुवारी सलग सात दिवसांचं कोसळण्याचं सत्र थांबलं आणि बाजार एक टक्क्यांनी वधारला, पण कमावलेलं सारं काही बाजारानं पुन्हा एकदा गमावलं. मुंबईमधल्या भायखळा इथल्या राणीची बाग विविध रंगी फुलांनी सध्या फुलून गेली. या उद्यान प्रदर्शनात शेकडो फुलांच्या, झाडांच्या, वेलींच्या प्रजाती पाहण्याचा मनमोहक योग मुंबईकरांसाठी जुळून आला. यामुळे मुंबईकरांचा वीकेंड निसर्गाच्या सानिध्यात उत्साहवर्धक वातावरणात जाणार आहे. रविवारी रात्रीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे. पवईच्या दुर्गादेवी शर्मा पालिका उद्यानामध्ये सुरू असलेल्या सुशोभीकरणाच्या श्रेयवादावरून शिवसेना भाजपत चांगलाच कलगीतुरा रंगलाय. शिवसेनेकडून अठरा प्रजातींची एक हजार झाडं या ठिकाणी लावण्यात आली आहेत. मात्र पालिकेच्या जागेवर पूर्व परवानगीशिवाय म्हाडा या ठिकाणी झाडं कशी लावू शकते हे सबब पुढे करून पालिकेच्या उद्यान विभागाने सर्व झाडं मुळासकट उपटून काढली. या कलगीतुऱ्यात एक हजार झाडांचा बळी गेला आहे आणि त्यामुळे आक्रमक झालेल्या शिवसेनेनं या उद्यानात येऊन झाडांना श्रद्धांजली वाहत पालिका अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली. जज लोया यांच्या मृत्यूप्रकरणी चौकशीसाठी एसआयटीची नेमणूक करावी अशी मागणी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी केली. या संदर्भात राहुल गांधी यांनी विरोधी पक्षाच्या नेत्यांसह राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांची भेट घेतली. जज लोया यांचा मृत्यू हा संशयास्पद अवस्थेत झालेला आहे आणि त्यामुळे या प्रकरणी एसआयटी चौकशी व्हावी अशी संसदेतल्या अनेक खासदारांची मागणी असल्याचं राहुल यांनी यावेळी सांगितलं. जम्मूत भारतीय सैन्याच्या छावणीला पुन्हा दहशतवाद्यांनी लक्ष्य केलंय. जम्मूतल्या सुंजुवान लष्करी छावणीवर दहशतवाद्यांनी गोळीबार केलाय. सैन्य आणि दहशतवाद्यांमध्ये अजूनही चकमक सुरू आहे. यामध्ये भारतीय सैन्याचे तीन जवान जखमी झालेत. नागरी भागातून काही दहशतवादी लष्कराच्या या छावणीमध्ये घुसल्याची माहिती आहे. दरम्यान या घटनेनंतर जम्मूमध्ये अतिदक्षतेचा इशारा देण्यात आलाय. या परिसरात सध्या ड्रोनच्या मदतीनं शोध मोहीम सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पॅलेस्टाईन, युएई आणि ओमान देशाच्या दौऱ्यासाठी रवाना झाले. चार दिवसांचा दौरा असणारे पॅलेस्टाईनला भेट देणारे नरेंद्र मोदी हे पहिले भारतीय पंतप्रधान ठरणार आहेत. युएईमध्ये सहाव्या विश्व सरकार शिखर संमेलनात मोदी संवाद साधणार आहेत, तर ओमानमध्ये अमेरिकेच्या मेडिसन स्क्वेअर सारखा मेगा शो होणार आहे. सुलतान कबूस स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समधल्या या कार्यक्रमाला जवळपास चौतीस हजार लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. ओमानमधल्या कार्यक्रमाच्या आयोजनामुळे भारतीय वंशाच्या नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे.
अमेरिकेनं पाकिस्तानच्या सीमेत घुसून पुन्हा एकदा सर्जिकल स्ट्राईक केलाय. पाकिस्तानच्या उत्तरी वजिरिस्तानमध्ये अमेरिकेनं ड्रोन हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात अमेरिकेला यश आलंय. पाकिस्तानी मीडियानं याबाबतची माहिती दिली आहे. तेहरीक तालिबानच्या डेप्युटी कमांडरसह हक्कानी नेटवर्कचे दोन दहशतवादी ठार झाल्याचं पाकिस्तानी मीडियानं सांगितलंय. अमेरिकेचा पाकिस्तानवर हा तिसरा सर्जिकल स्ट्राईक आहे. यापूर्वी सतरा आणि चोवीस जानेवारीला अमेरिकेनं हल्ला केला होता. आणि आता पाहूया क्रीडा आणि मनोरंजन विश्वातल्या बातम्या झटपट. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका संघातला चौथा एकदिवसीय सामना जोहान्सबर्गमध्ये रंगणार आहे. सहा एकदिवसीय सामन्यांच्या या मालिकेत भारतानं तीन शून्य अशी आघाडी घेतली आणि त्यामुळे चौथा एकदिवसीय सामना जिंकत दक्षिण आफ्रिकेत मालिका विजयाचा इतिहास रचण्याच्या इराद्यानं कोहली सेना मैदानात उतरेल. भारताकडून कर्णधार कोहली, शिखर धवन तुफान फॉर्मात आहे. शिवाय चहल आणि कुलदीपच्या फिरकीपुढे आफ्रिकन फलंदाजांनी अक्षरशः लोटांगण घातले. दुसरीकडे पराभव आणि दुखापतीनं ग्रासलेल्या दक्षिण आफ्रिकेसाठी एक दिलासादायक बातमी आहे. आफ्रिकेचा धडाकेबाज फलंदाज एबी डिव्हिलियर्स याचं संघात पुनरागमन झालंय. त्यामुळे एबीच्या संघातल्या पुनरागमनामुळे दक्षिण आफ्रिकेची कामगिरी सुधारणार का याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राच्या खेळाडूंनी सर्वाधिक सुवर्णपदकं पटकावली आहेत. खो खोमध्ये महाराष्ट्रानं सुवर्णपदक पटकावलंय. नाशिक जिल्ह्यातल्या आदिवासी पाड्यात राहणाऱ्या वनराज जाधवनं उत्तम कामगिरी केली, तर पैशांची चणचण असताना देखील रेश्मा राठोड कष्ट करून या स्पर्धेत सहभागी झाली.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.